जिल्हा परिषद असेल, बऱ्याच ठिकाणी ग्रामपंचायती चालू आहे, नगरपंचायत असेल, नगरपालिका असेल भोकरदनची, जाफराबादची नगरपंचायत असेल, अशा विविध गोष्टीतून आज ह्या निवडणुका होणार आहेत येणाऱ्या कालखंडात आणि त्याला आपल्या पक्षाला सामोरं जायचं आणि त्यासाठी ही बैठक आपण आयोजित केलेली आहे. आपण स्वतः सगळ्यांनी आत्मचिंतन केलं पाहिजे. शेवटी पक्षाकडून अपेक्षा ठेवताना जरूर ठेवल्या पाहिजे, काहीच वावगं नाही, पण त्याआधी आपण पक्षाला काय देतो, काय दिलंय याचाही विचार सगळ्यांनी केला पाहिजे. कारण संघटन बांधणं हे काम आपण केलं पाहिजे आणि हा आढावा घेण्यासाठी मग बूथ कमिट्या किती झाल्या, आपली सदस्य नोंदणी किती झाली हे प्रामुख्याने मी विचारणार आहे. तालुका अध्यक्षांनी बुका आणलेले सदस्य नोंदणीचे ते कोणाकोणाला दिले, मग ते दिलेले इथं हजर आहेत का, हजर असले ते त्यांनी ते बुकं भरलेत का, बुक भरून ते आपल्या जिल्हा कार्यालयाकडे जमा केलेत का, या सगळ्या गोष्टीचा आढावा आपल्याला या ठिकाणी घ्यायचा. राष्ट्रीय अध्यक्ष राष्ट्रीय मान्यता पद मिळवावं लागणार आणि म्हणून त्या दृष्टीनं फार मला मदत केली आणि पुढं आमदारकीचं तिकीट सुद्धा मिळवून द्यायला मदत केली. तर दादाचं लक्ष संपूर्ण महाराष्ट्रावर असतं. घार हिंडते आकाशी, लक्ष तिचे पिलापाशी, असं हे अजित पवारांचं नेतृत्व आहे. रोखठोक. आणि दादाचा आवाज मुळात थोडासा मोठा, त्यामुळे अनेकांना वाटतं दादा रागवले काय, दादा रागवत वगैरे नाही, दादा थोडे स्पष्ट वक्ते आहे आणि दादाचा थोडासा गुण आमच्यातही आलेला आहे. त्यामुळं मित्रांनो, आपल्याला मुख्यतः पक्षाला पंचवीस वर्ष आज पूर्ण होऊन सव्वीसाव्या वर्ष वर्धापन दिन आपण आता दहा जूनला साजरा केला. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत आपल्याला आता सामोरं जायचं असेल तर सगळ्यांनी सांगितलं की आपल्याला कठोर परिश्रमाशिवाय पर्याय नाही, कारण राजकारणामध्ये कुणाला कुणाविषयी फार प्रेम नसतं. प्रेम वैयक्तिक असतं, राजकीय प्रेम काही नसतं, कुणाचंच नसतं. तुमची शक्ती किती आहे? आमचे वडील मला नेहमी सांगायचे, ते आमदार होते याच परिसराचे, की बेटा, राजकारणामध्ये कुणाला कोणाचं प्रेम नसतं. एक तर तुमच्यात न्यूसन्स व्हॅल्यू पाहिजे. न्यूसन्स व्हॅल्यू म्हणजे उपद्रव क्षमता. तुम्ही दुसऱ्याला किती त्रास देतो. आता किरीट सोमय्या कसा त्रास देतो तुम्ही पाहिलं असेल, त्याला मोजल्या जातो. त्या तुमच्या दुसऱ्या एक बाई पण आहेत, त्यांचं नाव मी घेणार नाही, नाही तू माझ्या मागे लागेल. तर उपद्रव क्षमता तुमची किती आहे?